गोल्डन बेकरीवर पुन्हा खराब केक विकण्याचा प्रकार, ग्राहकांच्या प्रश्नावर उडवा उडवीची उत्तरे. parbhani शहरातील जिंतूर रोड रायगड कॉर्नर येथील गोल्डन बेकरीवरून आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास एका ग्राहकाने केक खरेदी केला. जेव्हा हा केक खाण्यासाठी घरी नेला तेव्हा त्यातून घाण असा वास येत होता. तेव्हा ग्राहकाने संध्याकाळी 9 वाजल्याच्या सुमारास केक नेऊन विचारपूस केल्यावर बेकरी चालकांकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. वारंवार parbhaniतील गोल्डन बेकरीच्या विविध शाखावर अशा प्रकारचे कमी दर्जाचे वस्तू विकण्याचा घटना समोर येत आहेत. मागील काही दिवसापासून बसमत रोडवरील शाखेत केकमध्ये माशी निघाल्याचा प्रकार घडला होता. वारंवार ग्राहकाच्या जीवाशी व आरोग्याशी खेळणाऱ्या गोल्डन बेकरीवर fooddepartment कार्यवाही करेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
क्या मामा, मामा काय येले खराब आहे का नाही?
आता इथं काय झालं, काय नेमका प्रकार घडला तुझ्यासोबत?
मी इथं संध्याकाळच्या 7 वाजता आलो होतो, तर एक इथं 2-3 केक होते. त्याला म्हणलं चॉकलेट केक दे, तर त्या ब्लॅक शर्टवाल्याने चॉकलेट केक दिला आणि मी घरी घेऊन गेलो.
हां. हां. हां.
तर घरचे म्हणले थोडासा केक हे लागायला, खराब लागायला.
हां.
त्यासाठी आमची दाजी आलती, तर हे दुकानदार खोटं बोलायले.
म्हणजे मी केकमध्ये काय फॉल्ट होता?
केकची क्रीम खराब होती,
क्रीम खराब होती. हे तुला कधी क्रीममधून घाण वास यायला.
वास येऊ लागला क्रीम, वास
हे तुला घरी गेल्यावर कळलं?
हो खाल्ल्यावर.
इथं खाल्ल्यावर. इथं आल्यावर काय झालं नाही नंतर?
इथं आल्यावर काय ना, केक घेतला आणि घेऊन गेलो डायरेक्ट. त्याने काय म्हणलं नाही काय.
नाही नाही, तुम्ही इथून केक घेऊन वापस केक घेऊन आल्याच्या नंतर
काय झालं?
हा, केक घेऊन आल्यावर आम्ही त्यांना एक सरळतेने विचारलं की ह्या केकमधून वास येत आहे, तर त्यानं स्वतः आम्हाला खाऊन दाखवलं की म्हणले वास येईना झालाय. त्याच्यानंतर मग आमच्या दादीने म्हणले की केकवरची डेट दाखवा. तर पहिले डेट नव्हती, मग नंतर त्यानं डेट टाकून आम्हाला दाखवलं की डेट आहे म्हणून.
एक्सपायर माहिती.
हा, होते.
अजून कोण दुसऱ्या कोणत्या व्यक्तीला तुम्ही इथं कस्टमर आलेला बेकरीवर कुणाला खाऊ घातला केक?
एक अनोळखी व्यक्ती होता, त्यांना खाऊन घेतलं, खाल्ला. ते पण म्हणले की खराब लागतो थोडा. ते आहे आमच्याकडे व्हिडिओ काढलेला आहे त्याचा.
हां, तर तुमची
काय झालं होतं दादा, काय नेमका प्रकार घडला बेकरीवर आणि या बेकरीचं नाव सांगा तुम्हाला.
ही गोल्डन बेकरी आहे आपल्या रायगड कॉर्नरवरली, जिंतूर रोड, parbhani. आम्ही काय केलं होतं, इथून केक घेऊन गेलो होतो, आईस केक, ते चॉकलेट केक होता.
आम्ही जाते वेळेस या केकवरती इथं कुठल्याही प्रकारची डेट नव्हती. आम्ही केक घरी नेला, केक कट करून आम्ही ज्यावेळेस खायचा प्रयत्न केला त्यावेळेस केकमधून एकदम वाईनचा सेंट येत होता, म्हणजे दारूचा सेंट येत होता. आम्ही इथं आलो आणि त्यांना सांगत होतो की या केकमधून दारूचा सेंट येतोय, तुम्ही एकदा स्मेल घेऊन बघा. तर त्यांचं म्हणणं होतं की दिवसभर लाईट नाही आहे त्याच्यामुळे स्मेल येत असेल. आधी तर त्यांनी तारीख नसल्यामुळे त्यांनी म्हणले की आम्ही फ्रेश मालावर तारीख टाकत नाहीत. आम्ही त्यांना म्हणलं की तुमच्या बेकरीमधल्या दुसऱ्या केकची आम्हाला तारीख दाखवा. त्यांनी दुसऱ्या दोन केकवरल्या तारीख पाहिल्या, तेव्हा त्यांना लक्षात आलं की आपल्या ह्या केकवरती तारीख नाही आहे, बाकी सगळ्या केकवरती तारीख आहे. मग त्यांनी आमच्याकडून हे केक घेतला आणि मध्ये नेला. मध्ये नेला, आम्हाला बोलण्यामध्ये 4-5 जणांनी व्यस्त केलं. त्या व्यस्त करण्याच्या टायमिंगमध्ये या केकवरती या साईडला तारीख टाकून आणली, 20 तारीख टाकली, तारीख टाकली आणि नंतर आम्हाला बाहेर येऊन ते सांगतात की याच्यावर ऑलरेडी तारीख आहे, तुम्ही आम्हाला खोटं बोलताय. हे एक प्रकारची फसवणूक आहे. आणि इथल्या केकची क्वालिटी जे आजपर्यंत आपण गोल्डन बेकरीवर भरोसा ठेवतो ते गोल्डन बेकरीवरला भरोसा या बेकरीनं, या शाखेनं मला वाटत नाही की त्या बेकरीच्या व्हॅल्यूनुसार हे तेवढी आपल्याला सुविधा देत आहेत.
सर, याच्या पहिलं पण वसमत रोड परिसरामध्ये यांच्या शाखेमध्ये केकमध्ये माशी निघली होती आणि तोचमध्ये आळ्या निघल्या होत्या.
सेम सेम होतंय हे, याचा पण तेच झालं असतं. आणखी 2-3 दिवस जर आपण एक केक जर पाहिलं नसता तर ह्याच्यात पण आळ्या झाल्या असत्या किंवा माशा आल्या असत्या, काही झालं असतं. माझं म्हणणं आहे की यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावं गव्हर्नमेंटकडून, एवढीच इच्छा आहे आपली. आता ह्याच्यातून जर कोणाला काही झालं असतं एकेकाला, आम्ही त्यांना आधी दाखवलं त्यावेळेस त्यांनी नाही म्हणले, पण नंतर त्यांच्यातलाच एक पार्टनर आला आणि ते म्हणे नाही केकमध्ये काही नाही, फक्त लाईट नसल्यामुळे तुम्हाला स्मेल येत असेल किंवा असं. त्याच्यातला दुसरा कार्यकर्ता आला आणि ते म्हणला की नाही, 1-2 दिवस जुना असू शकतो. नंतर त्यांनी तारीख टाकून आणून दाखवली आणि मग म्हणले ते की केक फ्रेश आहे. म्हणजे यांनाच माहीत नाही की केक कधीच आहे. एकदम चुत्या लावला यांनी सरळ सरळ.